नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farmमध्ये. तर मित्रांनो, आजचा टॉपिक आहे आपण जो आपला गोठा आहे गाईंचा, तर त्याला अजून एक बाजूला पडवी हे दुसराच गोठा तयार करत आहोत. त्याचं मित्रांनो काम चालू आहे, 2 ते 3 दिवस झाले. तर मित्रांनो, कारण असं आहे की आपल्या ज्या गायी आहेत तर त्या आता गाभण आहेत, 2 ते 3 गाई गाभण आहेत आपल्या. तर त्यांची वासरं बांधण्यासाठी आता आपल्याकडे जागा कमी पडते, तर आपण त्यासाठी एक पडवी बांधतो आहे. तर बघू शकताय तुम्ही, हे काम चालू आहे. तर कालच्या दिवसामध्ये मित्रांनो व्हिडिओ बनवायला वेळ मिळाला नाही आणि पाऊससुद्धा होता, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ बनवली नाही. तर तुम्ही बघू शकताय ही पडवी आहे. आपण ही 20 बाय 10 म्हणजे 20 बाय 9ची आतमधला स्पेस आहे. तर आपण बघू शकता वरच्या साईडला तार लावलेली आहे आणि वरती मोकळं ठेवलेलं आहे, कारण आतमध्ये हवा पण आली पाहिजे आणि आपला गोठा हवा येऊन तो कोरडासुद्धा राहायला पाहिजे. यासाठी तुम्ही बघू शकता या साईडला आपल्या कोंबड्या आत्ताच आपण मित्रांनो खायला घातलं आहे. तर मित्रांनो, आपण सुरुवात केली होती दूध व्यवसायाची. हा दुसरा वर्ष पूर्ण होईल आपल्याला आता. तर ह्याच्या आधी आपण HF गाय घेतली होती मोठी, पण मित्रांनो त्याच्यामध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम आले आणि ती मित्रांनो गाय आपण रिटर्न जिकडे आणली होती पाठवली होती आणि मित्रांनो त्या गायीमध्ये आपल्याला खूप लॉस झालेला आहे. म्हणून आपण मित्रांनो लोकलच्या गावातून फिरून आपण छोट्या छोट्या गायी घेतलेल्या आहेत, म्हणजे 3 लिटर, 4 लिटर, 2.5 लिटर अशा गायी आपण घेतलेल्या आहेत. तर मित्रांनो अशा गायी असतात हे आपल्या कोकणात पूर्णपणे वेल सेट होतात आणि मित्रांनो त्यांना जास्त एवढा त्रास होत नाही सांभाळण्यासाठी, त्यामुळे आपण छोट्याच गायीपासून सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत आपण दूध व्यवसायामध्ये परफेक्ट आपल्याला नॉलेज येत नाही त्यासाठी आपण मित्रांनो छोट्याच गायी ठेवलेल्या आहेत. आपल्याला जर जमलं व्यवस्थित तर आपण मोठ्या गायीसुद्धा घेऊ आपण नंतर. पण आता सध्या आपला जो गोटा मेन गोटा आहे त्याच्यामध्ये जागा कमी असल्यामुळे हे आपण नवीन बांधलं आहे. तुम्ही बघू शकता आज आपण इकडे कोबासुद्धा केलेला आहे आणि आज आपलं काम कंप्लीट झालं आहे म्हणून मी व्हिडिओ काढतो आहे. तर मित्रांनो ह्या जागेमध्ये 20 बाय 9चा आपला गॅप आहे, त्याच्यामध्ये मित्रांनो हे बघा तुम्ही, आपण 5 गाई किंवा 5 आपले वासरं आरामात बसू शकतात अशी ही जागा आहे.
आणि आपण साईडून तार लावलेले आहे. तर मित्रांनो, हा जो स्पेस आहे जो आपण हा नवीन गोठा तयार केलेला आहे, ते मित्रांनो एक अंदाजे 22 ते 23 हजार रुपये आपल्याला खर्च आलेला आहे याच्यामध्ये. कारण कसं आहे, आपल्या कोकणात पाऊस वारा असल्यामुळे आपल्याला जांभ्या दगडीचा गोठा बांधावा लागलेला आहे. तर तुम्ही मित्रांनो जुगाडी पद्धतीने सुद्धा गोठा तयार करू शकताय. पण आपल्याकडे हवा आणि पाऊस कसा पण येतो, त्यामुळे त्याच्यापासून संरक्षण ह्यासाठी आपण चांगला पक्का गोठा बांधलेला आहे. आणि ह्या मित्रांनो ह्या गोठ्याच्या जागी नारळ होती, तुम्ही बघू शकता आपण तोडलेली आहे, कारण मित्रांनो जागा मिळत नव्हती त्यासाठी. इकडे आपल्या कोंबड्या फ्री रेंजमध्ये फिरत असतात, हे बघा. आणि मित्रांनो ही दगड बघू शकता, ही ते दगड होती मोठी, ती मी मित्रांनो फोडले, तोडून टाकली जागा मिळण्यासाठी. इकडे मित्रांनो आपण गुरांचं शेण टाकतो आणि दिवसभर आपल्या कोंबड्या असतात तर ह्याच्यावर फिरत असतात, कीड मुंग्या खात असतात. तर आत्ता सध्या मित्रांनो आपल्याकडे कोंबड्या कमी झालेल्या आहेत, एक 50 एक कोंबड्या असतील आता, का मोजले नाही पण 50 एक आहेत. दिवसाला 15 एक अंडे मिळतात. कारण आता पावसाळा सीझन आहे, मुंगूस वगैरे येतात, त्यामुळे आपण कमी केलं. तर मित्रांनो आता आपल्या बघा गाई आलेल्या आहेत, वाजलेले आहेत 5:30. तर आपण सकाळी गाई सोडतो, कारण मित्रांनो आमच्याकडे आता शेती कोण करत नाही आहे, त्यामुळे आपण गाई सोडून देतो. तर बघा ही आपली गाय गेली मोठी, तिचं नाव यमुना आहे. हिचं नाव मित्रांनो आपण साताऱ्यातून बहिणीकडून गाय आणली, तिचं नाव चंद्र आहे. ह्या गायचं नाव लक्ष्मी आणि ही आपली एक येते, हिचं नाव तांबू. ही मित्रांनो गावठी गाय आहे, तुम्ही बघू शकता. ही आता गाभण आहे. ह्या 10 ते 15 दिवसामध्ये मित्रांनो ही विणणार आहे, म्हणजेच बाळ देणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो ती पहिली गाय आली, तीसुद्धा मित्रांनो 7 महिने पूर्ण झाले गाभण आहे. आणि ही एक पाडी आहे, ही मित्रांनो आपण पुढच्या वर्षी ही मित्रांनो हीटवर येईल. मित्रांनो ही बघा, ही आपण गाय आणली होती, हिच्यासोबत ही आत्ता गाय वियाले आणि हिच्यासोबत ते वासरू आलं होतं गेल्या वर्षी आपण आणलं होतं, आता मोठं झालं आहे. त्यानंतर मित्रांनो ही बघा, ही एक आपली गौरी नावाची गाय आहे. तर मित्रांनो तुम्ही कोणताही व्यवसाय करताय तर त्याचा नॉलेज घ्या, थोडं तुम्हाला अनुभव येऊ दे, त्यानंतर तुम्ही तो व्यवसाय वाढवू शकताय. कारण मित्रांनो अनुभव <clears throat> जर नसेल, तुम्हाला त्यातलं नॉलेज नसेल, काय माहिती नसेल, तर असंच डायरेक्ट वाढवून आपल्याला खूप नुकसान होतं. त्यामुळे मित्रांनो आपण पण आता अनुभव घेतो आहे, 2 वर्ष झाले, त्यामुळे हळूहळू आपण पण मित्रांनो दूध व्यवसाय वाढवतो आहे. त्यामुळे आपण नवीन गोठा बांधलेला आहे, जेणेकरून आपण पण दूध व्यवसाय वाढवू शकतो. तर सांगायचं एवढंच मित्रांनो, कोणताही व्यवसाय चालू केला तर छोट्यापासून चालू करा, जेणेकरून लॉस झालं किंवा तुम्हाला तोटा झाला तर तो कमी होईल आणि तुम्हाला यातून खूप शिकायलासुद्धा मिळेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक कमेंट करा. धन्यवाद.